नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आता डिसेंबर महिना आहे, डिसेंबर महिन्याचा शेवट आहे. थर्टी फर्स्टच्या पार्टीचे वेध सगळ्यांना लागलेले आहेत. तर त्या पार्टीसाठी करावे लागणारे काही डिशेस आपण बघतोय. त्यातली आज पहिली डिश म्हणजे आपण चिकनच्या स्टॉकमध्ये एक ड्रॉप अस असलेलं सूप बघणार आहे. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. आपल्याला सगळ्यात प्रथम चिकनचं स्टॉक लागणार आहे. हे मी चिकनचं स्टॉक करून घेतलेलं आहे. चिकनचं स्टॉक कसं करायचं मी आपल्याला व्हिडिओ करताना सांगेन. त्याचबरोबर चिकनचे श्रेड करून घेतलेलं आहे. अंडा आहे एक, साखर आहे, मिरीपूड आहे, लसूण आहे, सोया सॉस आहे आणि बटर आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण पॅन गरम करून घेऊया, त्यामध्ये बटर टाकायचं आहे. आपलं बटर गरम झालं की त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे. लसूण छान भाजून घ्यायचं आहे. लसणाचा खमंगपणा यायला पाहिजे. बटर आणि लसूण हे कॉम्बिनेशन अतिशय सूपमध्ये छान लागतं. आपलं लसूण छानपैकी ब्राऊन झालेलं आहे. आता मी ह्यामध्ये क्लिअर सूप घालते. क्लिअर सूप कसं करायचं तर बोनलेस चिकनचे पीसेस घ्यायचे, ते थोडेसे तुपामध्ये सौते करायचे आणि तूप गरम करून सौते करायचे आणि त्यात गरम पाणी घालायचं आणि थोडंसं मीठ घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं. कारण आपण जेव्हा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी स्टॉक वापरणार असतो त्या पदार्थामध्ये सुद्धा मीठ येत असतं, त्यामुळं थोडंसं स्टॉक करताना मीठ जपून घालायचं. आता त्यामध्ये आपण श्रेड करून ठेवलेले चिकनचे पीसेस घालतोय. ह्यानी एक मस्त तोंडात टेस्ट येणार आहे, कारण आपल्या सगळ्या स्टॉकमधला हा महत्त्वाचा भाग आहे चिकनचे श्रेड. आता हे चिकनचे श्रेड याबरोबर उकळून द्यायचे, त्याचबरोबर त्यामध्ये मिरीपूड घालायची. मी सगळ्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता मिरीपूड घातली की सोया सॉस घालायचा आहे, डार्क सोया सॉस घालायचा आहे. त्याचबरोबर किंचित साखर घालायची आहे, कारण सोया सॉसला आपण बॅलन्स करणार आहोत. आणि एकसारखं चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता ह्यातला महत्त्वाचा पुढचा भाग मी तुम्हाला दाखवते. आता मी हे अंडं फेटून घेतलेलं आहे. आता ह्या फेटलेल्या अंड्यामध्ये थोडीशी मीठ आणि मिरीपूड घालणार आहे. मीठ आणि मिरीपूड घालून छान हलवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या उकळलेल्या स्टॉकमध्ये हे थोडं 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 घालायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. ह्याचे ह्याचे पण छान शेड तयार होणार आहेत. मस्त चवीचं अतिशय हेल्दी हे सूप तयार होतं.
असे हे अंड्याचे पण मस्त श्रेड तयार होतात. चिकनचा स्टॉक, अंड्याचे छान तयार झालेले श्रेड आणि चिकनचे श्रेड आणि त्याबरोबर सोया आणि साखरेची टेस्ट मस्त कॉम्बिनेशन लागतं. मिरीपूडनी त्याला एक छान स्वाद येतो. थंडीच्या दिवसात पिण्यासाठी अतिशय मस्त झटपटीत होणारं हे आपलं चिकन एगड्रॉप सूप तयार झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये हे सर्व करूया.